काय प्रकार घडलंय हाटील वर जेव्हा त्यांनी मला फोटो मागितला मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली त्यांनी हात पॅक केली त्यांनी लगेच गेर टाकले एकशे चाळीस ची स्पीड न गाडी पळून मला तिथं बुकी घातली पुन्हा काय झालं परेशाला ती म्हणायची मारायचे देशात ह्याला मारून टाकू म्हणायचे याच्या हात जवळ फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणतो ती डायव्हर म्हणला याला जामकेड बस न्यायचा तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घेतला सहा वाजता साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही ना ना पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल ले ले हो हो जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर फिटून दिलेला आहे मला जेवण केलं हा जेवण कॅरिअर होत काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो त्यात एक जणांना तवा मला सोडून ना किती जाण काय प्रकार काय होता म्हणजे काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही फुटू द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून ते मारायचंच म्हणायचे ना खलासच करायचं कारण मुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबाच नेलं तर मला त्यात करून कसे पाहिजे न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती माग थांबलेली ती काय करणार कुठं द्यायला लागलो म्हणल्यावर काय करणार गाडीचा गेर पाळणार ती तर काय पाळणार आहेत का थोडी माग काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कटोरती कटोर कराय कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात नोंदा होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीश्वर टाटी म्हणून भरपूर काही कर आहेत आम्हाला म्हणजे काय ते धंदाज करू नको म्हणला आलेत असे त्यांच्या हिशेबाचं स्पेन झालेला आम्हाला आम्ही येताना त्या पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारले का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की ह्याला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणाचा गुण। गुण। जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर झाले आहेत आणि अशी घटना घडती काय बघताय या सगळ्या घटनेकडे आता अशी म्हणजे आता सपोर्ट देणारा का महाराष्ट्र सपोर्ट देतोय आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चावलाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं दमक्यात देणं वेगळं झालं पोनवर धमकी देत तिथे दे दे थोडं झालं म्हणी डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे ने मारा हिशेबाने पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं माराज हिशेबाने उचलून नेले ना मला ने ने अडकून काचत नाही कुठल्या हिशोबात दरवाजा मध्ये दरवाजा मध्ये अडकून नेलं काही व नाहीत की माझ्या हाताला गे हात उचलत नाही तर पायाला घासले जेव्हा हे आमटा फुटला माझा मी पण चपूल सुटलेला नाही तर आज पाय बी राहिले नसते माझी काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाकडे एकच मागणी घ्यायला कुठे कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलिस स्टेशनला गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे दावकाना जाऊ इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला आम्ही जाताना बाई खूप मार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला तर नौकर थोडी करणार आज सगळे म्हणजे घरदार बिऊन आहे आमचं कव मारून जाते हीच नाही पश्चाताकडून माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता तिकडे आल्यानंतर ट्रॉफिक व्हायला लागली कोणाची होती तिथं बारीक पडला मोठ्या पण माझ्या जीवावर उठले झाला काय मग पुढं काय पुढं काय करणार तुम्ही काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला ही आरोपी खूप दिले पाहिजे काय प्रकार घडले काय मागणी तुमची मागणी आहे कसा पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय प्रकार घडले आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं ब्रिजवर टाकून दिलं गाडीमध्ये ओढत नेलं ब्रिजवर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमके पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय दुखापत काय झाली होतं हाताला दोन्ही लागले आता ती एक हे काढल्याशी तर काय करणार हात तर मोडल्या म्हणून वाटायला मागणी काय प्रशासन